मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
मांजर्डे येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय पांडुरंग उर्फ रंगराव कांबळे यांच्या पत्नी स्वर्गीय लक्ष्मीबाई पांडुरंग कांबळे यांचा द्वितीय पुण्यतिथी सोहळा दगडू कॉलनी मांजर्डे येथे संपन्न झाला. या पुण्यतिथी सोहळ्यास मांजर्डे परिसरासह जिल्ह्यातून अनेक मान्यवर नागरिक, नातेवाईक यांनी भेट देऊन लक्ष्मी आईला अभिवादन केले. हे दोघेही अशिक्षित, पण आपल्या कुटुंबाला शिक्षण व चांगल्या संस्काराची शिदोरी देऊन या परिसरात एक नावलौकिक असणारे कुटुंब म्हणून ओळखले जाते. तर या आमच्या लक्ष्मी आईस पुन्हा एकदा अभिवादन. अभिवादक रेणुका किराणा stores Vita, MK traders Vita, Honai caterers व साऊंड सर्व्हिस हातनूर, Honai News परिवार व कांबळे, देवकुळे, मोरे, होळकर, लोखंडे, भोरे, माने, सदामते परिवाराकडून आईंना विनम्र अभिवादन.
दिला तिने जीवनाकार.